नाव घेतो तुमच्यासाठी काय पण.
असं का बसला आणि की जल्दी है.
व्हिडिओ करा व्हिडिओ. जाऊ जाऊ.
सकाळ सकाळी अं, महाशिवरात्र आज अं, महादेवाचं दर्शन घ्यायला आलोय.
हा. घेतलं दर्शन घेतलंस का?
घेतलं दर्शन.
तर छानपैकी खिचडीचा आस्वाद घे आणि पुढच्या प्रवासाला जा.
आज महाशिवरात्र म्हणल्यावर अं, महादेवाचं दर्शन घ्यायला आलतो इस्लामपुरात आणि आमच्या इस्लामपूरचेच रील स्टार रविदाजी मला आज भेटले. सकाळीच दर्शन झालं आता.
दोघांनी दर्शन घेतलं, दोघांनी खिचडी खाल्ली, दोन केळी खाल्ली. आता पुढच्या प्रवासासाठी तुला शुभेच्छा.
स्वामींचं पण दर्शन झालं. तर अं, आज जरा थोडा लेट झालाय आणि हिरोईन श्रीकांत आणि आमचे सर पण या लागल्यात आता वरून. आणि आता आम्ही निघाली पहिल्या सीनला, म्हणजे एक अं, खुळ्याचा सीन माझा. तर आम्ही निघालोय आता शूटला. सर मागे बसल्यात, म्हणजे आमचे प्रोड्युसर, आणि हे पण आमचे सर. या.
अरे ही काय मला असं आहे का?
लय वेळ लावला या.
असं आहे काय? सिस्टीम भारी आहे.
ते ना वेळ का लावला?
अरे वेळ अत्यंत वेळ झालेला आहे, भयानक.
बसा बसा.
इकडं आमच्या बी चेहरा दाखवा.
चार्जर आहे का तिथं? कुठं बसलाय? पायात.
थोड्या वेळानं करतो गाडीत उतरल्या व्हिडिओ कॉल.
हे मंदिर
हेच की हे पलीकडे आहे ना.
का रे बसलाय?
असं का बसला? हा, असं का बसला? मंदिर, हे अंबाबाईचं मंदिर, अं, इथं शूट आहे कोळ्याचा सीन. मिलन की जल्दी है, बाकी हफ्ते चार. कधी ठरलंय?
ठरलं की काल.
काल ठरलं.
हम्म.
वहिनी कुठल्या गावची?
देवळडे.
देवर्डे. मग खुशी दिसताय आज.
होय, आज खुश दिसतोय मग.
अश्विनी, अश्विनी येना दगा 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 धोकेबाज दगा. भिकारीचा सीन आहे वाटते ना भिकारी. या पुरगीने मला धोका दिला, ह्या पुरगीने ह्या पुरगीने मला धोका दिला. काय धोका दिला?
हा, मी दिलाय, मी दिलाय, काय करणार?
या पुरगीने मला धोका दिला.
आणि मी हे करणार, मी लवकरात लवकर ह्याच हे करणार लवकर काढा दे आणि बोंबला माझ्या.
हा, ते नव, हे गद्दार नव, हे गद्दार.
हा, ह्यो गद्दार गद्दार
अशा तऱ्हेने विकीला आता भीक मागायला लावलेली आहे आम्ही.
अशा तऱ्हेने गद्दार हा सिद्ध झालेला आहे.
हा? अशा तऱ्हेने विकीला भीक मागायला. सीन साठी गर्दी, फाट गर्दी.
हा करा.
तर तुफान गर्दी शूटसाठी. तर हा आहे माझा शेवट. माझ्या भिकाऱ्याच्या सीनला बघायला गर्दी बघा.
तर आत्ता सगळा सीन संपला आणि आता निघालोय चेंज करायला. लग्नाचं आमंत्रण कोणा कोणाला the less?
सगळ्याचनी सगळ्याचनी दिले. ते दिसतच नाही.
दि- दिसतेस की.
अबे, अजून बी दिसत नाही.
दिसतेस तो. हिरोईनला the less का नाही?
नाही द्यायला मला.
दिले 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 दिले.
नाही the less?
स्पेशल गाडी पाठवायची त्यांची.
मग घरी येऊन द्यायचं, मग असते गणते.
ते, देणार देणार देणार, घरी जाऊन देणार.
इथं आल्यावर ह्यांनी सांगणार.
कधी?
आता चेंज आला नाही, झोप लागली नाही रातभर त्याला.
लग्ना दिवशी?
लग्नाच्या आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी राहू दे की मग.
जेवण काय का ठेवलंय? बिर्याणी.
जेवण साफ बिर्याणी स्पेशल.
घेतलाय ना व्हिडिओ घेतलाय का?
काय घेतलाय? श्रीकांत भाऊ
बोला की.
काय म्हणताय?
काय नाव बघा.
तर आत्ता झाला अं, आमचा फिरत्याला लव सीन. श्रीकांत भाऊ सिंगल लाईफ आणि सिंगल लाईफ नाही, आता खऱ्या लाईफ मध्ये लग्न होणार आहे, त्यामुळे भाऊ देवयानी येणार आहे, त्यामुळे भाऊ खुश आहे.
देवयानी येणार, देवयानी. देवयानी.
चिखलात पाय गेला आता आणि आणि अं, पाय धुवून आलेत आता.
आणि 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 आताच आहेत आहे.
झोपलायस का रे?
नाही नाही, झोप याने, झोप आले.
हा
झोप याने हो, झोप आली.
बरोबर. अं, लग्नाच्या आधी नाव हा हा.
हा. विद्या, तुमच्या येण्यानं रंगलं आमचं जीवन. विद्या, तुमचं नाव घेतो तुमच्यासाठी काय पण.
संपला की विषय.
दोन ब्रास एक्स्ट्रा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
कुठे एवढं काय नाही, हात कुठे काय? अरे हे बघ, हे बांधले कुठे आले आले त्यांना चल.
सर, या सीन बद्दल काय म्हणू शकता तुम्ही?
हा
या सीन बद्दल
सीन बघा, हिला तिथंच ठेवा,
तुमचं काय म्हणणं आहे?
हिला सोडून द्या.
सोडून द्या. तुमचं काय म्हणणं आहे या सीन बद्दल?
मी विलन असल्यामुळं म्हणणं माझं वेगळं आहे, नंतर सांगतो.
या सीन बद्दल तुमचं काय? या सीन या या सीन सर, या सीन या सीन बद्दल तुमचं म्हणणं काय आहे?
चेहरा हे पाहिजे, केस केस जरा विस्कटलेले.
किडनॅपच्या सीन बद्दल
काय सांगायचं
काय सांगताय? सांगा, बोला बोला लवकर.
आता हिरोईन आपली तयार आहे किडनॅप सीनसाठी.
तर आत्ता पॅकअप झालाय आणि एक दिवस अजून एक्स्ट्रा वाढतोय, त्यामुळं अं, पुढचा पण ब्लॉग येणार आहे. तर धम्माल मजा पुढच्या पण ब्लॉगला बघायला मिळणार आहे.
सर
तासभर तिकडे काय सृष्टी काय सृष्टी सारखं काय तिच्या
इकडे बघ रे.
काय सृष्टीमुळे कुठं काय
श्रीकांत, हे श्रीकांत.
एवढा काय बालिश आहे ते.
बाळू मामा.